ग्रामपंचायत म्हटलं की नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहतात. यामध्येच बीड तालुक्यातील वांगी गावची ग्रामपंचायत ही आता चर्चेत आलेली आहे. गेल्या काही महिन्यापासून शेळके नामक तरुण या गावच्या विकासासाठी लढत आहे. यासाठी त्यांनी भीक मागो आंदोलन देखील केलं. मात्र सरकारच्या सगळ्या ढिसाळ कारभारामुळं सगळ्या उत्तरं टोलवाटोलवीचे. मात्र यामध्ये आता थेट या शेळके नामक युवकाने गावच्या भल्यासाठी, गावच्या शाळेसाठी थेट गावच्या ग्रामपंचायत समोर आंदोलन सुरू केलं आहे. लाखो रुपयांचा निधी येऊन देखील या ग्रामपंचायत अंतर्गत कोणतेही काम व्यवस्थित केले जात नाही. या गावचे सरपंच म्हणजे मला पहा आणि फुलं वाहा असाच प्रकार असल्याचं या तरुणाने या ठिकाणी सांगितलं आहे. जे शाळेसाठी आलेले फिल्टर आणि शाळा ही धोकादायक झाडाच्या छायेखाली असल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये या शाळेतील सर्व पत्रे हे गळण्याच्या अवस्थेत असल्याने हा तरुण आता संतापला आहे. यासाठीच आता त्यांनी गावच्या ग्रामपंचायत समोर आपलं अमरण उपोषण सुरू केलं आहे. यामध्ये दोन दिवसात दखल नाही घेतली तर आता पाणी देखील सोडणार असल्याचा इशारा या ठिकाणी दिला आहे. काय म्हणतोय हा तरुण, पाहूया.
मी वारंवार गावाच्या विकासासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन केले, उपोषण केले. तीन महिने झालं मला अद्याप कोणतीही गावावर कारवाई झाली नाही. चौकशी समिती येते, गोल गोल इथून फिरती आणि वापस जाती, अजून त्यांच्यावर कारवाई नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विषयी पत्रे फाटले, सगळे विद्यार्थी पाण्यात बसतेत आणि शाळेला पाणी विद्यार्थ्यांना प्यायला नाही, हाटलाव जाऊन पाणी पितात. खूप ह्या गावात गोरगरिबाच्या मुलावर अत्याचार आहे आणि काही बोलायला गेलं तर तू गप्प बस, तू बोलायचं नाही, आम्ही गा गावचे मालकच, असे गावातले सरपंच आणि हे मला बोलतात.
काय काय समस्या आहेत गावात?
गावातल्या गावचं पाणी फिल्टर आहे, साडेतीन लाख रुपयाचं वित्त आयोगातून घेतलेलं पाणी फिल्टर आहे. आर्थिक आर्थिक व्यवहार करून विश्वनाथ विद्यालयाला विकलं होतं, त्याच्यावर मी आवाज उठेला, त्यांनी आणलं आणि बाहेर खोलून टाकलं, पण अद्याप अजून ते बसवलं नाही. असंच इथं धूळ खात पडलेलं आहे, मंदिरात आणून टाकलंय ते, पण त्याच्यावर अजून कोणतीही दखल घेण्यात आली नाही.
नाव सांगा.
माझे नाव हरिभाऊ शेळके. एक गावाच्या विकासासाठी दररोज तळमळ आहे माझी, तरी प्रशासनाने विनंती आहे की माझी दखल घ्यावी.
या तरुणाच्या संघर्षाला यश येणार का? या गावातील चिमुकल्यांचा जीव वाचणार का? या गावातील व्यवस्था सुरळीत होणार का? सरपंचाला बुद्धी येणार का? असे एक ना अनेक प्रश्न आता या सगळ्या संघर्षातून पुढे येताना पाहायला मिळत आहेत. आता यावर शासन प्रशासन काय निर्णय घेत आहे आणि या गावातील सुखसुविधा वापस देतं का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.